श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय दुसऱ्याचा सविस्तर अर्थ जाणून घेणार आहोत. याआधी पहिल्या अध्यायाचा आपण अर्थ सहित व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तरी प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा आणि ऐका. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सपोर्ट करा. तसेच आपण विविध ग्रंथाचेही व्हिडिओ पारायणासहित व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्कीच पाहून घ्या. पहिल्या अध्यायातून मानव जन्माचं महत्त्व, आत्म्याचं अमरत्व आणि कर्माचं सत्य जाणून घेतलं. आजच्या अध्यायात भगवान विष्णू मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतात. मृत्यू झाल्यानंतर आत्मा कुठे जातो, yamdoot कोण आहेत आणि श्राद्ध व पिंडदान का महत्त्वाचे मानले जातात, या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 2 या पवित्र अध्यायातून मिळणार आहेत. तरी व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, ऐका, शांत मनाने ऐका. चला तर मग शांत मनाने गरुड आणि भगवान विष्णू यांच्या संवादातून आपण गरुड पुराण अध्याय 2 ऐकूयात. अध्याय 1 मध्ये भगवान विष्णूंनी मानव जन्म, आत्म्याचं अमरत्व आणि KarmaSiddhant स्पष्ट केला. अध्याय 2 मध्ये मृत्यूनंतर आत्म्याचा प्रत्यक्ष प्रवास कसा होतो, यमदूताची भूमिका, अंत्यसंस्कार व श्राद्धाचं महत्त्व या गोष्टी सविस्तर सांगितल्या आहेत. गरुडाचा पुढील प्रश्न पाहूयात. गरुड म्हणाले, हे प्रभू, आपण आत्म्याचं अमरत्व सांगितलं, परंतु जेव्हा मनुष्य मरतो तेव्हा त्याचा आत्मा कुठे जातो, तो प्रवास कसा असतो आणि त्यावेळी त्याला कोण मदत करतो आणि कोण त्रास देतो, असे सर्व प्रकारचे प्रश्न गरुडाने प्रभूंना, विष्णुदेवांना विचारले. भगवान विष्णूंचं या प्रश्नावरती उत्तर पहा. आत्म्याचा प्रारंभिक प्रवास इथे भगवान विष्णू सांगतात. भगवान विष्णू म्हणाले की हे गरुडा, मृत्यू झाल्यानंतर आत्मा लगेच मुक्त होत नाही. तो आपल्या देहापासून वेगळा होतो आणि त्याला सूक्ष्म शरीर प्राप्त होतं.
या सूक्ष्म शरीरासह आत्मा मृत्यूलोकातून यमलोकाकडे प्रवास सुरू करतो. मृत्यूनंतरचे पहिले दिवस. भगवान विष्णू सांगतात की मृत्यूनंतरचे पहिले काही दिवस आत्म्यासाठी अत्यंत कष्टदायक असतात. त्याला तहान लागते, भूक लागते, भीती वाटते, एकटेपणा जाणवतो, कारण त्याला आपलं शरीर गमावल्याची जाणीव होते. म्हणूनच मृत्यूनंतर कर्मकांड, पिंडदान आणि तर्पण महत्त्वाचे मानले जातात. आता पुढे विष्णुदेव सांगतात की यमदूताची भूमिका आपल्या मृत्यूमध्ये काय असते. हे गरुडा, भगवान विष्णू गरुडाला म्हणतात, हे गरुडा, yamdoot म्हणजे क्रूर राक्षस नाहीत, ते कर्माचे सेवक आहेत. आत्म्याला योग्य मार्गावर नेणारे ते yamdoot असतात. ज्याने पापकर्म जास्त केली असतील त्याला yamdoot कठोर वाटतात. ज्याने सत्कर्म केले असतील त्याला ते रक्षकासारखे भासतात. म्हणजेच yamdoot कसे दिसतील हे कर्मावर अवलंबून आहे. आत्म्याचा मार्ग, यममार्ग. अध्याय 2 मध्ये सांगितलं आहे की यमलोकाकडे जाणारा मार्ग खूप लांब आणि कठीण आहे. यमलोकाकडे जाणारा मार्ग खूप लांब आणि कठीण आहे. या मार्गावर उष्णता, थंडी, अंधार, भीती असते. पापकर्म केलेल्या आत्म्याला हा मार्ग फार वेदनादायक वाटतो. ज्याने पाप केलेलं असतं त्या आत्म्याला हा मार्ग फार वेदनादायक वाटतो. पुण्यात्म्यासाठी हा मार्ग तुलनेने सोपा असतो. ज्याने पुण्य केलेलं असतं त्याला हा मार्ग सोपा असतो, असं भगवान विष्णू गरुडाला सांगतात. श्राद्ध व पिंडदानाचं महत्त्व पहा. भगवान विष्णू स्पष्ट करतात की जेव्हा कुटुंबीय श्रद्धेने श्राद्ध पिंडदान करतात तेव्हा आत्म्याला अन्न मिळतं, तहान भूक शांत होते, प्रवासात आधार मिळतो. म्हणून श्राद्ध म्हणजे अंधश्रद्धा नाही, तर करुणेचं प्रतीक आहे. कर्म पुन्हा एकदा केंद्रस्थानी. पहा अध्याय 2चा मुख्य संदेश. कोणीही विनाकारण त्रास देत नाही, कोणीही विनाकारण सुख देत नाही.
आत्मा जे भोगतो ते त्याच्याच कर्माचे फळ असतं. आपण जिवंतपणी जे केलेलं असतं त्याचंच आपल्या आत्म्याला मृत्यूनंतर फळ मिळत असतं. देव फक्त साक्षीदार आहे. अध्याय 2चा मुख्य अर्थ. मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास सुरू होतो. सूक्ष्म शरीराद्वारे यमलोकाकडे वाटचाल होते. yamdoot कर्मानुसार त्या आत्म्याबरोबर वागतात. श्राद्ध व पिंडदान आत्म्यास मदत करतात. कर्मच आत्म्याचं खरं भांडवल आहे. गरुड पुराणाचा दुसरा अध्याय आपल्याला हे शिकवतो, मृत्यूनंतरचा प्रवास कठीण नको असेल तर जिवंतपणी चांगलं कर्म करा, शुद्ध कर्म करा, पाप करू नका. प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, भक्तिमय व्हिडिओ, motivational व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चांगलं कर्म करा, अहंकाराचा नाश करा. धन्यवाद.